नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांचं छत्रपती संभाजीनगरमधलं घर सध्या गाठीभेटींचं केंद्र बनलेलं आहे. अनेक पक्षांचे नेते त्यांच्या घरी जात आहेत, त्यांची भेट घेत आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करतायत. राज्यामध्ये तिसऱ्या आघाडीची जुळवाजुळव सुरू झालेली आहे आणि याच प्रक्रियेचा भाग म्हणून हे नेते जलील यांना भेटत आहेत आणि त्यांच्याबरोबर भविष्यातील रणनीती ठरवत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये जलील यांचा पक्ष महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी प्रचंड इच्छुक होता, परंतु मविआच्या नेत्यांनी त्यांना प्रवेश नाकारला. अन्यही काही छोटे मोठे पक्ष होते, त्यांनासुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील व्हायचं होतं, परंतु त्यांनासुद्धा एंट्री देण्यात आली नाही. आता हे सगळे पक्ष एकत्र येऊन विधानसभा निवडणुकीच्या आधी तिसऱ्या आघाडीची मूठ बांधणार अशा प्रकारची शक्यता आहे आणि याला एक खतरनाक ट्विस्ट मिळू शकतो आणि कदाचित हा ट्विस्ट महायुतीकडून येऊ शकतो. विशाळगडावर उभारण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात राज्य सरकारने जेव्हा तोडकाम कारवाई सुरू केली तेव्हा जलील प्रचंड आक्रमक झाले होते. ते थेट कोल्हापूरमध्ये धडकले. तिथे त्यांनी मुस्लिमांची सभा घेतली. त्यांनी मविआला सुनावलं की तुम्हाला विजयी करण्यासाठी मुस्लिमांनी दोन दोन तास उन्हात उभं राहून मतदान केलेलं आहे आणि त्याचं हेच फळ काय, असा सवाल त्यांनी मविआच्या नेत्यांना केला होता. मुस्लिमांनी लोकसभा निवडणुकीमध्ये एकगठ्ठा मतदान मविआच्या उमेदवारांना केलं, म्हणजे मुस्लिम मतांचा लोण्याचा गोळा आपल्या तोंडात न पडता मविआच्या नेत्यांच्या तोंडात पडला, याची खंत जलील यांना निश्चितपणे असणार. जलील छत्रपती संभाजीनगरमधून लढले होते आणि शिवसेनेच्या संदीपान थोरात यांनी त्यांचा पराभव केला होता. विधान परिषद निवडणुकीनंतर सुद्धा जलील यांनी आपली खदखद व्यक्त केली होती. मुस्लिमांची मतं तर घेतली, परंतु त्यांना संधी दिली नाही असा आरोप जलील यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर केला होता. जलील सध्या प्रचंड आक्रमक आहेत, ते सातत्याने बोलतायत आणि ते सातत्याने मुस्लिमांना संधी मिळत नाही अशा प्रकारचा आवाज उठवत आहेत. जलील यांना गळाला लावण्यासाठी अनेक जण प्रयत्नशील आहेत. शेतकरी संघटनेचे Raju Shetty यांनी संभाजीनगरमध्ये जलील यांची भेट घेतली. दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली. हे दोघेही लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले नेते आहेत आणि दोघेही आधाराच्या शोधात आहेत. जलील यांना भेटण्यापूर्वी Raju Shetty यांनी मनोज Jarange Patil यांची भेट घेतली होती. जरांगे आणि शेट्टी यांच्यामध्येही खल झाला होता, परंतु या चर्चेचा तपशील मात्र उपलब्ध नाहीये. मनोज Jarange Patil यांना भेटल्यानंतर जसे Raju Shetty जलील यांना भेटले, तसे शरद पवारांची भेट घेतल्यानंतर बाबाजानी दुर्राणी हा मुस्लिम नेता जलील यांच्या भेटीसाठी संभाजीनगरमध्ये गेला होता. अलीकडेच अजितदादा यांच्या पक्षाला रामराम ठोकून त्यांना अच्छा टाटा बाय बाय करून दुर्राणी यांनी शरद पवारांची भेट घेऊन त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता. जलील यांच्या भेटीला आलेले Raju Shetty किंवा बाबाजानी दुर्राणी हे विरोधी पक्षातले नेते आहेत, परंतु सत्ताधारी शिवसेनेच्या अब्दुल सत्तार यांनी जलील यांची भेट घेतल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत.
एकगठ्ठा मतदान करून मुस्लिमांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मविआला मोठा विजय मिळवून दिला, परंतु मुस्लिमांना मात्र या निवडणुकीमध्ये फारशी उमेदवारी मिळाली नव्हती. विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम उमेदवारांना मोठी संधी हवी असं मुस्लिम नेते आता ठणकावून सांगतायत. काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी लोकसंख्येच्या गणितानुसार मुस्लिमांना बत्तीस जागा मिळायला पाहिजेत असा दावा केला होता. जलील हाच दावा वेगळ्या भाषेत करतायत, परंतु वारंवार करतायत. मविआच्या समोर हेच खूप मोठं संकट आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम टक्का प्रभावी असलेले मतदारसंघ खूप मोठ्या संख्येने नाही आहेत. ज्या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार प्रभावी आहे तो हमखास कोणाला तरी विजयी करू शकतो, तिथे फक्त मुस्लिमांना संधी मिळते अशातला भाग नाही आहे. अनेक ठिकाणी मुस्लिमांचे मसीहा निवडणूक लढवतात जे मुस्लिम नसतात, हिंदू असतात. मुंब्र्याचं उदाहरण देता येईल. मुंब्र्यामध्ये मुस्लिमांचा टक्का खूप मोठा आहे, परंतु तिथून जितेंद्र आव्हाड निवडणूक लढवतात आणि जिंकतात सुद्धा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दहा मुस्लिम उमेदवार विजयी झाले होते. म्हणजे सध्याच्या विधानसभेमध्ये दहा मुस्लिम आमदार आहेत. त्यापैकी एक शिवसेनेचा आहे, उरलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, एम I am आणि समाजवादी पक्षाचे आहेत. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मुस्लिमांना ही संख्या दुप्पट किंवा तिप्पट करायची आहे, परंतु हे जवळजवळ अशक्य आहे, कारण मविआतील तीन घटक पक्षांमध्ये जागा वाटपावरून प्रचंड मोठी रस्सीखेच होणार आहे आणि प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारीवरून मोठे तंटे होणार आहेत. ज्या पक्षाचे जास्त आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री हे सूत्र असल्यामुळे मविआतला प्रत्येक घटक पक्ष आपल्या वाट्याला जास्त जागा येतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. प्रत्येक पक्षामध्ये इच्छुकांची संख्यासुद्धा खूप मोठी आहे. त्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे आश्वासन त्यांनी डाव्या पक्षाने दिलेलं आहे. ते असं म्हणाले की लोकसभा निवडणुकीमध्ये डाव्या पक्षांनी कोणतीही अट न ठेवता आपल्याला मदत केली, त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला त्यांना संधी दिली पाहिजे. याचा अर्थ काय? मविआतल्या घटक पक्षांमध्ये जे जागा वाटप होणार आहे त्याच्यामध्ये आता डावे पक्षसुद्धा वाटेकरी होणार आहेत. त्यामुळे पक्षातल्या इच्छुकांना शांत करायचं की मुस्लिमांना उमेदवारी द्यायची हा पेच मविआतल्या प्रत्येक पक्षाच्या समोर असणार हे निश्चित. त्यामुळे कदाचित त्यांना आश्वासनं दिली जातील, त्यामुळे मुस्लिमांच्या वाट्याला अपेक्षाभंग येण्याची शक्यता जास्त आहे. जलील मविआतल्या या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहेत. त्यांच्या घरी ज्या गाठीभेटी झाल्या त्या गाठीभेटींना याच दृष्टिकोनातून पाहण्याची गरज आहे. जलील असो वा Raju Shetty, दोघांनी लोकसभेची निवडणूक लढवली, दोघांनी पराभवाची चव चाखली, दोघेही प्रचंड अस्वस्थ आहेत आणि त्याच्यामुळे हे दोघे एकत्र येण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीची भर पडण्याची शक्यता आहे आणि ती तिसरी व्यक्ती म्हणजे मनोज Jarange Patil. मनोज Jarange Patil यांनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या डोक्यावर आरक्षणाचं खापर फोडण्याचा सिलसिला सुरू ठेवलेला आहे, परंतु त्यांना हे चांगलं ठाऊक आहे की हे फार काळ चालणार नाही आहे, कारण मविआतला एकही नेता त्यांच्या मागणीला समर्थन देताना दिसत नाही आहे. ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या ही जी जरांगेंची मागणी आहे त्या मागणीबद्दल ना उद्धव ठाकरे बोलत ना शरद पवार बोलत, दोघेही मौन बाळगून आहेत. त्यामुळे त्यांना लवकरच काही ठोस निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
आणि म्हणूनच हे तिन्ही नेते एकत्र येण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये कदाचित वंचित बहुजन आघाडीच्या Prakash Ambedkar यांचीसुद्धा भर पडू शकते आणि हे फार कठीण नाही आहे, कारण कधी काळी वंचित बहुजन आघाडी म्हणजे Prakash Ambedkar आणि imtiaz जलील यांचा एम I am पक्ष एकत्र होता. या पक्षांनी कधी काळी एकत्र निवडणुका लढवलेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये त्यांचा बऱ्यापैकी प्रभावसुद्धा दिसला, त्यांना बऱ्यापैकी मतं खेचता आली. परंतु Prakash Ambedkar यांचा एकूण तोडफोड स्वभाव लक्षात घेता त्यांचं या पक्षांशी जुळेलच अशी शक्यता नाही आहे. त्यात Prakash Ambedkar अलीकडे जरांगेंच्या विरोधात ठाम भूमिका घेताना दिसतात, जरांगेंना ठोकताना दिसतात. त्याच्यामुळे कदाचित Prakash Ambedkar या तिसऱ्या आघाडीमध्ये येणार नाहीत. Prakash Ambedkar स्वतः वेगळे लढतील आणि ते चौथी आघाडी म्हणून लढण्याची शक्यता आहे. शरद पवार या सगळ्या घडामोडींकडे बघतायत आणि जलील यांच्या मनात नेमकं काय आहे याचा ठाव घेण्याआधी कदाचित त्यांनी बाबाजानी दुर्राणी यांची रवानगी संभाजीनगराकडे केली आणि त्याच्यानंतर दुर्राणी आणि जलील यांची चर्चा झालेली आहे. आता मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या तिसऱ्या आघाडीमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट येऊ शकतो आणि तो महायुतीकडून येण्याची शक्यता आहे. तो ट्विस्ट कोणता? Ajit Pawar महायुतीमध्ये अजिबात समाधानी नाही आहेत, किंबहुना त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातून टीका झाल्यानंतर ते प्रचंड अस्वस्थ आहेत. भाजपमधून सुद्धा त्यांना खूप मोठा विरोध होताना दिसतोय. फक्त देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत. त्यामुळे या प्रकाराला कंटाळून कदाचित Ajit Pawar महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. परंतु ते आता शरद पवारांकडे जाऊ शकत नाहीत, कारण कदाचित तिथे त्यांना प्रवेश मिळण्याची शक्यता कमी आहे आणि जर ते तिथे गेले तर त्यांना मानहानी स्वीकारून तिथे राहावं लागेल, मान खाली घालून राहावं लागेल. त्याच्यामुळे Ajit Pawar कदाचित या तिसऱ्या आघाडीकडे वळू शकतात आणि जर असं झालं तर तिसऱ्या आघाडीला सुद्धा बळ मिळेल आणि अजित पवारांना सुद्धा ताकद मिळेल आणि या दोघांचा या समीकरणातून कदाचित फायदा होईल अशी शक्यता आहे. हे घडेलच याची शक्यता खूप कमी आहे, परंतु राजकारणात काही होऊ शकतं, कारण राजकारण हा ट्वेंटी ट्वेंटीसारखा अनप्रेडिक्टेबल गेम आहे. राजकारण देशाचं असो किंवा राज्याचं, प्रत्येक निवडणुकीच्या आधी तिसऱ्या आघाडीची चर्चा जरूर होते. ही आघाडी प्रत्यक्षात येईलच असं नाही आहे, कारण तिसऱ्या आघाडीची परिस्थिती गाजराची पुंगीसारखी आहे. वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, अशा प्रकारचा दृष्टिकोन तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांचा असतो. परंतु यावेळी प्रकरण जरा गंभीर दिसतंय, कारण महाराष्ट्रामध्ये तशी राजकीय अपरिहार्यता दिसते आहे. त्याच्यामुळे कदाचित ही आघाडी अस्तित्वात येईल आणि जर ही आघाडी प्रत्यक्षात आली तर त्याचा सगळ्यात जास्त फटका कोणाला बसणार ही बाब उघड आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.